नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण साहस, इतिहास आणि निसर्गाचं अनोखं मिश्रण आणि सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या हरिश्चंद्रगडाची सफर करणार आहोत. जवळपास 4000 फूट उंचीवर असलेला हा किल्ला आपल्या अप्रतिम सौंदर्यासाठी आणि आव्हानात्मक ट्रेकरसाठी प्रसिद्ध आहे. येथील हरिश्चंद्रेश्वराचे आणि केदारेश्वर प्राचीन मंदिर तसेच ताऱ्यांखालील रात्र हे सगळं ट्रेकर्सना पुन्हा पुन्हा इथे खेचून आणते. तर चला निघूया आपल्या या रोमांचक प्रवासाला. दाट जंगल, धबधबे, ढगांची दाटसर आणि हिवाळ्यातील थंड वातावरण हे ट्रेकर्ससाठी इथे आकर्षण ठरते. हरिश्चंद्रगड हा अहमदनगर जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगेतील अत्यंत प्रसिद्ध किल्ला असून ट्रेकिंग पॉईंट आहे आणि हा किल्ला नाशिकपासून तुलनेने अतिशय जवळ असून त्याचा ऐतिहासिक, भौगोलिक व नैसर्गिक महत्त्व खूप मोठे आहे. हरिश्चंद्रगडावर जाण्यासाठी तीन मुख्य बेस विलेज वापरली जातात. पाचर म्हणजेच पाचनई हा अतिशय सोपा मार्ग असून कुबेर खुबी खिरेश्वर हा मध्यम स्वरूपाचा ट्रेकिंग मार्ग असून बेलपाडा म्हणजेच नळीची वाट हा अत्यंत अवघड मानला जाणारा ट्रेकिंग मार्ग आहे. 2 वर्षापूर्वी पुण्यातील काही पर्यटकांनी कुठलीही माहिती आणि गाईड न घेता याच मार्गाने प्रवास केला आणि त्यातच एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. नाशिकहून पाचर हा मार्ग अतिशय सोपा असून अंदाजे 3 ते 4 तास लागतात. नाशिक, राजूर आणि पाचरगाव असा हा गडापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे. आम्ही बाईकने राजूर सीमेपर्यंत गेलो आणि तिथे रस्ता भटकलो. वाटेत भेटलेल्या वासरूंनी आम्हाला तेरुंगण गावातून जाण्याचा सल्ला दिला, जो की शॉर्टकट म्हणून वापरला जातो. पण हा शॉर्टकट आम्हाला खूप महागात पडणार होता याची आम्हाला जराही कल्पना नव्हती. गावातून पुढे आल्यावर रस्ता असा लागला की जिथे रस्ता कमी आणि दगड जास्त दिसू लागले. आम्हाला वाटले थोडा पुढे गेलं की चांगला रस्ता येईल, पण सुमारे 5 किलोमीटरपर्यंत फक्त दगडांची वाट होती, जी पार करण्यासाठी आम्हाला 1 ते 1.5 तास लागला. पुढचा रस्ता एवढा डेंजर आणि भयानक होता की पुढचं काही अंतरावर आम्हाला पायी पायी चालावं लागले. एवढा उन्हात जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर आम्ही पायी पायी प्रवास केला. त्यामुळे उशीर झाला तर चालेल, पण शॉर्टकट मारू नका आणि शॉर्टकट मारायचाच असेल तर त्याचे होणारे परिणामांचाही विचार केला पाहिजे, नाहीतर आमच्यासारखे अडकणार.
त्याच जागेवर आम्हाला एक दादा भेटले, ज्यांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांनी त्यांची बाईक शेअर केली आणि त्यांच्यासोबत आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. खरं तर दादा आम्हाला देवासारखे लाभले आणि त्यांच्यामुळे आम्ही पुढे आलो.
Thank you, तुम्ही खूप हेल्प केली आम्हाला.
काय नाव आपलं? चल बाय, भेटून छान वाटलं.
दादांना निरोप दिल्यानंतर आम्ही पुढे आलो आणि तिथे अतिशय सुंदर असा नजारा आपली वाट बघत होता आणि तिथे थोडासा टाइम स्पेंड केल्यानंतर आम्ही पुन्हा पुढच्या वाटेला निघालो. हा नयनरम्य नजारा बघून डोळे आणि मन अगदी तृप्त झाले आणि हेच मनात ठेवून आम्ही पुढे गडाच्या पायथ्याशी म्हणजेच पाचनई गावाच्या इथे पोहोचलो.
लोक रिटर्न येत आहेत आणि आमची जर्नी आता स्टार्ट होते इथे. हो बापरे, एवढे सारे ॲनिमल्स इथे आहेत आणि इथे काही निवेदन इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. ओके, आता आपण हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आलोय. आता वाजलेत पाऊण. सो आमचं टार्गेट आहे की निदान 2 तासात तरी आम्ही वरती चढावं आणि नेक्स्ट 3 तासात खाली यावं. Let's see. पूर्ण असंच रस्ता आहे वरतीपर्यंत, त्याच्यामुळे चढायला वेळ लागणार आहे. 15 मिनिटं झाले आमची ट्रेक स्टार्ट करून. दम लागायला लागलाय, बट होईल. टार्गेटमध्ये कंप्लीट करायचं आपल्याला.
फर्स्ट पॉइंटला आपण थांबलोय. इथून हा खालचा व्ह्यू. काही लोक अजूनच मागे आहेत, ज्यांचं टार्गेट होतं की एक तासात कंप्लीट करायचं आहे. अरे, इथून पुढे तर भयानक शांतता लागते. किती आवाज येतोय नुसता, पूर्ण जंगल आहे. डेंजर आहे खूप. काय चाललंय? 15 मिनिटं संपले. चलो. डेंजर ट्रेकिंग आहे, पण मज्जा येते. ग्रुपने शक्य आहे, एकट्याने भीती वाटेल खूप.
कोणीही वाट चुकू नये म्हणून गडावर जागोजागी अशा खुणा दिसतात.
इथे लोखंडी शिड्या लागल्यात. ओके, हे हार्ड नाही जास्त चढण्यासाठी, हे इझी आहे. असं म्हणतात की हा मोर जवळ आला की टायमिंग पटकन जातो आणि आपण ते आपल्या डेस्टिनेशनला लवकर पोहोचतो. What a view! इथे कबुतरांचा आवाज येतोय. बापरे, वाव. मोराची पेंटिंग कोणतरी काढलेली आहे आणि इथे पाणी गळत आहे. वाव, खूप छान वाटलं इथे. हा, मस्त वाटतंय, थंड थंड.
आपण बऱ्यापैकी वरती गडावर आलो आहे. आता एक 15 ते 20 मिनिटाचा पॅच बाकी आहे. समोरच एक मस्तपैकी पूल दिसतोय आपल्याला आणि वाव, ग्रीनरी. सगळे लोक आम्हाला रिटर्न येताना दिसत आहे आणि आम्हीच आहे की आम्ही चाललोय. Let's see. पावसाळ्यात हा जो नजारा आहे त्याचं महत्त्व काही वेगळंच असतं. आताही म्हणजे आताच हे इतकं सुंदर नयनरम्य दिसतंय, तर आपण इमॅजिन करू शकतो की पावसाळ्यात हे कसं असेल. आता इथून समोरचा व्ह्यू, इथे मंदिर दिसतंय आपल्याला, तिथे आपल्याला जायचंय. आता आपण हरिश्चंद्र गडावर पोहोचलोय. व्ह्यू दाखवते मी तुम्हाला. वाव, इथे एक मंदिर दिसतंय. इथे काय ते देवाचं असावं, लोकांनी पैसे टाकले, श्रद्धा मे बी.
मंदिराच्या समोर असलेली ही मोठी तळी म्हणजेच पुष्करणी. ही तळी पूर्णपणे दगडात खोदलेली असून खूप सुंदर दिसते आणि यातील पाणी हे त्यामुळेच थंड असते. इथे खूप सारे मासे त्यामुळे राहू शकतात. आम्ही मासे पकडण्याचा प्रयत्न केला, एक दोन मासे पकडले आणि पुन्हा आपण जसे तसे त्यांना कुंडात सोडून दिले.
एवढं छान निसर्ग आणि ते आपण प्लास्टिकचे बॉटल, वेफर्सचे पाउचेस वगैरे ठेवलेत. ते डस्टबिन आहे तरी आपण सगळीकडे घाण करतोय.
त्यानंतर आम्ही आलो किल्ल्याच्या महत्त्वाच्या गोष्टीकडे, म्हणजेच हरिश्चंद्रेश्वर मंदिराकडे. हे मंदिर पूर्णपणे काळ्या दगडात बांधलेले आहे आणि हे भगवान शिव यांना समर्पित आहे.
खूप ठिकाणी कुंड आहेत पाण्याचे.
अंदाजे 9 ते 11व्या शतकात हे मंदिर बांधले गेले असावे आणि हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील बांधले आहे असं मानले जाते. काळ्या दगडात कोरलेले हे सुंदर शिल्पकला मनाला अगदी मोहून जाते. तसेच मंदिराच्या उजव्या बाजूला केदारेश्वर गुफा म्हणजेच केदारेश्वर मंदिर हेही खूप महत्त्वाचे आकर्षण आहे. ही गुहा पूर्णपणे दगडातून नैसर्गिकरित्या तयार झालेली असून आतल्या भागात एक मोठे शिवलिंग आहे, ज्याभोवती वर्षभर थंड पाणी नेहमी साचलेले असते. हे पाणी कधीही आटत नाही. या शिवलिंगाला केदारेश्वर असे नाव दिले गेले आहे. शिवलिंगाभोवती चार खांब होते, जे हिंदू पौराणिक कथेतील चार युगाचे प्रतीक मानले जाते. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग. युगाच्या शेवटी एक खांब आपोआप कोसळतो. आतापर्यंत तीन खांब पडले आहेत, जे असं दर्शवतात तीन युग पूर्ण झाले आहेत. आणि स्थानिक लोकांच्या आणि भाविकांच्या मान्यतेनुसार ज्या दिवशी हा खांब कोसळेल त्या दिवशी कलयुग संपेल.
सो फायनली इथे आपण पोचलोय कोकणकड्याला. आता मी बोलू शकते, याच्यासाठी केला होता अट्टहास. आता काय व्ह्यू दिसतोय एवढा.
कोकणकडेचा सुंदर निसर्ग आणि नजारा डोळ्यात भरून आम्ही निघालो परतीच्या वाटेवर.
आणि सामान घेऊन आणि सामान घेऊन येत का वरती?
आजी, तुमचं नाव काय आहे?
आजी, नाव काय सांग ना.
आजी.
आजीला नाव नाही का बरं? आजी राजूच नाव आहे का?
गडावरून परतीच्या वाटेवर असताना आम्हाला या आजी भेटल्या, ज्या या वयात पण आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी एवढ्या तत्परतेने काम करतात. आजी व त्यांचे कुटुंब गडावर येणाऱ्या वाटसरूंना राहण्या आणि खाण्याची सोय करून देतात.
सोलरचं.
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकला आहे, जेणेकरून आपलीही योग्य सोय होईल आणि आजींनाही थोडीफार मदत होईल.
पण मग ते रात्रीचे तुम्ही राहिले तर तुम्हाला लागत असेल ना?
सोबत असलेल्या दादांनी तेथील औषधी वनस्पतींची माहितीही दिली.
घालून काय होतं?
कडू असतंय.
हा.
पित्त वगैरे कमी होतंय त्यानं म्हणजे.
काय कमी होतं?
पित्त.
ह्याने पित्त कमी. आणि म्हणजे कुठलं वांग म्हणतात त्याला?
रानवांगी.
रानवांगी.
गावठी भाषेत चिचुरड बोलतात.
हा, चिचुरड.
आजींसोबत आपण खूप साऱ्या गप्पा मारला. आजींसोबत गप्पा मारता मारता परतीचा प्रवास कधी संपला तो कळालाच नाही. आजींशी बोलून खूप छान वाटले आणि त्यांची आठवण राहावी म्हणून त्यांच्यासोबत आम्ही फोटोही काढले. त्यानंतर आजींचा निरोप घेऊन आम्ही निघालो पुढच्या वाटेसाठी. सूर्यास्ताचा हा नजारा डोळ्यात भरून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. त्या सोनसळी प्रकाशात हरिश्चंद्रगड जणू आणखीनच भव्य दिसत होता. असा दिव्य अनुभव घेऊन आम्ही घराच्या वाटेला निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन आणि सुंदर प्रवासात. तोपर्यंत निसर्गात राहा, सुरक्षित राहा.